Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी लाल किल्ल्यावरून भाषण करताना प्रामुख्याने एक घटनेचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला. ती घटना म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक एन जी ओ आहे आणि ती गेली शंभर वर्ष एन जी ओ म्हणून काम करते. आता सा आपल्यासारख्या लोकांना जेव्हा हा प्रश्न पडतो की आर एस एस ही काही एन जी ओ संघटना आहे, आजपर्यंत कोणी ऐकलं नाही किंवा कोणी त्याचा अभ्यास पण केला नाही, कोणी वाचलं पण नाही, कुठं उल्लेख पण नाही, पण अचानक हा प्रश्न या ठिकाणी मोदी साहेबांनी त्याचा उल्लेख केला. आता सर्वसाधारण एन जी ओ जर आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्याचे काही नियम आहे, नियमावली आहे. मग त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर सोसायटी ॲक्ट जो आहे अठराशे साठ त्या पद्धतीने तुम्हाला नोंदणी करता येते. ट्रस्ट स्वरूपात जो ॲक्ट आहे, ट्रस्ट ॲक्ट अठराशे ब्याऐंशी, त्या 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 माध्यमातून तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येते. किंवा कंपनी ॲक्ट वीसशे तेरा, हे वेगळ्या वेगळ्या वेळेला वेगळ्या प्रकारची एन जी ओ तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागतात. त्या ठिकाणी कॉमनली एन जी ओचं काम जे आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे, सांस्कृतिक आहे, सामाजिक आहे, ही सर्व कामं आहे त्याच्यामध्ये. आणि आम्ही असं म्हणत नाही की आर एस एस हे काम करत नाही म्हणून. आर एस एस शिक्षणातही काम करतात, आरोग्यातही काम करतात, परंतु एन जी ओ म्हणून त्यांचा कुठेही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नाही. एन जी ओ म्हणून तेही सांगत नाही की आम्ही एन जी ओ म्हणून काम करतोय. विशेष म्हणजे एन जी ओचं माध्यमातून काम करायचं असेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्या ठिकाणी नियमावली असती, त्या ठिकाणी तुम्हाला लोक त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी काही पैसे त्या ठिकाणी गुंतवले जातात आणि त्या माध्यमातून आपण समाजातले जे त्या ठिकाणी वंचित घटक असतात त्यांना आपण त्या माध्यमातून मदत करतो. आणि हे सर्व केल्यानंतर वार्षिक ऑडिटसुद्धा होतं त्याचं. पैसे कुठल्या कुठल्या युनिटकडून आले आणि तुम्ही कसे खर्च केले तर सगळे ऑडिट आपल्याला करून घ्यावं लागतं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आज आपण आर एस एस जी आहे हिचं रजिस्ट्रेशन नाही आहे, हिचं कुठं ऑडिट होत नाही आहे, यांना कोण निधी देतं हे या ठिकाणी त्याचा उल्लेख नाही आहे. हे सगळ्याच गोष्टी एकदम अधांतरी आहे. आणि मग जो विषय या ठिकाणी पंतप्रधानांनी काढला तो विषय एक वेगळं या ठिकाणी आपल्याला आर एस एसच्या माध्यमातून जे ऐकायला मिळालं ते फार वेगळं पण होतं. विशेषतः त्यांनी अनेक वर्ष या संघा संघामध्ये काम केलेलं आहे आर एस एसमध्ये. आर एस एस कशा पद्धतीने काम करते हे सर्व त्यांना माहीत आहे. त्यांनी प्रचारक म्हणून पण काम केलेलं आहे. या सगळ्या माहिती असून सुद्धा त्यांनी आर एस एसचा एन जी ओ म्हणून या ठिकाणी उल्लेख केला. तो आर एस एससाठी त्या ठिकाणी सोयीचा होता की आर एस एसला अलीकडच्या काळामध्ये राजकारणात नरेंद्र मोदी यांना आर एस एस कुठेतरी आडवं येते आणि मग त्यांना अडचणीत आणण्याचा होता, असा काही त्यांचा उद्देश असेल तर ती काही आपल्या या ठिकाणी सांगता येणार नाही. पण एक निश्चितपणे सांगतो की आर एस एस हे एन जी ओ नाही, हे शंभर टक्के खरं आहे. धन्यवाद.